नमस्कार. मालवणमध्ये सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ आयोजित महिलांची राज्यस्तरीय नारळ लढवणे स्पर्धा 8 ऑगस्ट 2025 ला बंदर जेटीवर संपन्न होते. हे या स्पर्धेचं 11वं वर्ष असेल आणि या स्पर्धेनिमित्त कोकणातील रील मेकर्स कलाकारांना एक व्यासपीठ मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न म्हणून विशेष रील स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात येत आहे आणि जास्तीत जास्त स्पर्धकांनी या सिनेमॅटिक रील स्पर्धेत सहभागी होऊन आपली कला दाखवावी असं आवाहन सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने एका पत्रकार परिषदेत करण्यात आलं. स्वराज्य ढोलताशा पथक संस्थापक सौ शिल्पा यतीन खोत तसंच यावेळी पत्रकार परिषदेत मंदार सरजोशी, अमन गोडावणे, मानसी सरजोशी, शांती तोंडवळकर, प्रियंका लाड, निकिता तोडणकर, प्रतीक्षा कोरगावकर, साक्षी मयेकर, चित्रा सांडव, अश्विनी आचरेकर, श्रीकांत मालवणकर, तुषार भिसाळ, ईश्वर धामापूरकर, मनीष देसाई, शरद मोरे, सर्वेश बागवे, ओम अटक, प्रथमेश कांबळी, विशाल भगत, स्नेहा कुडाळकर, सायली कीर, अमिषा पेडणेकर, चिन्मयी खोबरेकर, अर्चिशा तारकर, हर्षाली देसाई, मिताली कोरगावकर, मानसी घाडीगावकर, दीपा पवार, आदिती आचरेकर, वैभवी मिराशी, साक्षी परब, निखिल मोरवेकर, राहुल जाधव आणि सहकारी उपस्थित होते. ही महिलांच्या नारळ लढवणे स्पर्धा 2025 आणि नारळ लढवणे रील स्पर्धा 2025 या पार्श्वभूमीवर सौ शिल्पा यतीन खोत यांनी पत्रकार परिषदेद्वारा माध्यमांशी सविस्तर संवाद साधला. त्या काय म्हणाल्या ते पाहू.
जय शिवराय. सर्वांना नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी मालवण शहर आणि मालवण शहरात होऊ घालणारी आपली येणारी नारळी पौर्णिमा, जी ऐतिहासिक असा सण आहे, इतिहास आहे त्या सणाला. असा सण गेले कित्येक वर्ष सागर किनारपट्टी भागात साजरा केला जातो आणि त्या अनुषंगाने नारळ लढविणे ही एक परंपरा होती जी पुरुष प्रधान होती आणि ती महिला प्रधान करण्यात गेले 10 वर्ष समस्त स्वराज्य संघटना असेल, सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान असेल, कोकण वाईल्ड रेस्क्युअर सिंधुदुर्ग असेल, सेवते प्रतिष्ठान असेल, सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ या सगळ्याच्या मदतीने आज ती स्पर्धा जी काही वर्षापूर्वी तालुका स्तरावर झाली होती, त्यानंतर ती जिल्हा स्तरावर आणि हळूहळू आता त्याचं रूप राज्यस्तरीय असं रूप झालेलं आहे. तर भव्यदिव्य अशी महिला नारळ लढविणे राज्यस्तरीय 2025ची जी स्पर्धा नारळ लढविणे आहे ती आपल्या मालवण बंदर जेटीवर वर्षानुवर्ष होत आहे. अगदी नित्यक्रमाने सातत्य आहे, त्या पद्धतीने होणार आहे. तर 8 ऑगस्ट ठीक 3 वाजता मालवण बंदर जेटी इथे समस्त माऊली वर्गाला आमंत्रण आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण समस्त मीडियासमोर आज त्याचं आपण डिक्लरेशन करत आहोत. तर ते स्पर्धेचं प्रारूप असं असणार आहे की ती पुरुषप्रधान संस्कृती खोडण्यात, महिला प्रधान करण्यात या समस्त महिलांना यश आलेलं आहे आणि त्या यशाचंच एक 11वं वर्ष आता गाठत आहोत. आणि त्या 11व्या वर्षात त्या स्पर्धेला प्रथम पारितोषिक जे असतं ते सोन्या चांदीने मढवलेला असा मानाचा नारळ आणि तो चषक, सोन्याची नथ, सोन्याचं कॉईन आणि माझी इरकल ब्रँडचा पैठणी. तसेच उपविजेता जो असणार त्याला सोन्याची नथ, पैठणी, तृतीय उत्तेजनार्थ जो असणार तृतीय त्या स्पर्धकाला सोन्याची नथ आणि पैठणी आणि उत्तेजनार्थ 5 नंबर इथे काढण्यात येणार आहे. त्यांना मिळणार सोन्या चांदीने मढवलेली एक देवी देवतांची अशी सुंदर अशी प्रतिमा. तसेच लकी ड्रॉ प्रेक्षक वर्गासाठी आहे, खुला लकी ड्रॉ आहे. तिथे लहान मुलापासून महिला वर्गांपासून पुरुष वर्ग सगळ्यांनीच ते लकी ड्रॉ घ्यायचा आहे. लकी ड्रॉचंही प्रारूप असं खूप छान आहे. प्रथम सोन्याची नथ आणि द्वितीय चांदीचे मढवलेल्या देवी देवतांची प्रतिमा आहे, चांदीच्या वस्तू आहेत, चांदीचे कॉईन आहेत, असे भेटवस्तू लकी ड्रॉला मिळणार आहेत. आणि त्या लकी ड्रॉला उपस्थित असणाऱ्या प्रेक्षक वर्गाने एकदा लकी ड्रॉ कुपन काढलं की तिथून थोडा वेळ हलायचं नाहीये जोपर्यंत लकी ड्रॉ डिक्लेअर होत नाही. तसेच स्वराज्य ढोलताशा पथक हे एक नाविन्यपूर्ण यंदा आज सादरीकरण होणार आहे. महाकाल थीम असणार आहे. अशा छान पद्धतीने ती स्पर्धा संपन्न होणार आहे. तर त्या स्पर्धेचं आज इथे आपण डिक्लेरेशन करत आहोत. त्यासाठी आपल्याला मालवणवासीय म्हणजे मालवणातील व्यापारी वर्ग असतील, मालवणातील सेवाभावी संस्था असतील, मालवण आणि इतर ग्रामीण भाग व मालवणातील बाहेर ज्या शिल्पा खोत मित्रमंडळाचे जे सदस्य आहेत ते सगळ्यांच्याच मदतीने, तसंच पुना गाडगीळ कुडाळ ज्वेलर्स, जगन्नाथ गंगाराम पेडणेकर सावंतवाडी ज्वेलर्स आणि चंद्रवदन कुडाळकर सोनार, अण्णाजी कारेकर या सगळ्यांचा आपल्याला एक साथ लाभलेली आहे. एक सुप्रसिद्ध असे हे ज्वेलर्स आहेत. अशा पद्धतीने येणाऱ्या 8 तारीखला 2025ला ठीक 3 वाजता मालवण बंदर जेटी इथे आपल्या समस्त माऊली वर्गांना जमायचं आहे आणि माऊली वर्गांसोबत येणाऱ्या लहान मुलांवर अन्याय का असं म्हणत आम्ही दरवर्षी लहान मुलांच्याही नारळ लढवायच्या स्पर्धा आपण घेत असतो. तर त्यांनाही खूप छान छान नाविन्यपूर्ण अशी बक्षिसं, भेटवस्तू देण्यात येणार आहेत. प्रथम जे नावनोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी अशी खास आकर्षित अशी भेटवस्तू आहे. सर्वांना हे मी डिक्लेरेशन करत आहे. समस्त सौ शिल्पा यतीन खोत मित्र मंडळ, स्वराज्य संघटना, सेवते संघटना, सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान, कोकण वाईल्ड रेस्क्युअर या सगळ्यांच्या सेवाभावी संस्थांच्या वतीने आणि मालवणवासियांच्या वतीने आम्ही इथे सगळ्यांना आमंत्रित करत आहोत. एक आमच्या समस्त सौ शिल्पा यतीन खोत मित्र मंडळातर्फे असं ठरवण्यात आलं की दरवर्षी जे सोशल मीडिया म्हणजे हँडल करतात, जसे इन्फ्लुएन्सर असतील कोकणातील, तसेच युट्यूबर असतील, तर ते दरवर्षी येतात आणि ही ऐतिहासिक जो सण आहे तो अख्ख्या जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. तर एक आम्ही असं त्यांना न्याय देण्याचं एक व्यासपीठ असं सगळ्या समस्त शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने ठरवण्यात आलं आणि नारळ लढविणे रील स्पर्धा 2025 डिक्लेरेशन करत आहोत. तर ठीक 2:30 वाजता दुपारी मालवण बंदर जेटी येथे समस्त युट्यूबर, इन्फ्लुएन्सर जे कोण असतील त्यांना आम्ही आमंत्रित करत आहोत. आग्रहाचा, ते असतातच तिथे, पण आग्रहाचं आमंत्रण आहे आणि ही स्पर्धा स्वरूप आहे. तर प्रथम पारितोषिक 8,000 आणि आकर्षक चषक आहे. द्वितीय पारितोषिक 5,000 आकर्षक चषक आहे. तृतीय पारितोषिक 3,000 आकर्षक चषक आहे आणि उत्तेजनार्थ भेटवस्तू ठेवलेल्या आहेत. सहभाग प्रमाणपत्र मिळणार आहेत. तर या सगळ्याचा जो डिक्लरेशन आहे तो आपलं एक इन्स्टावर पेज बनवलेला आहे, शिल्पा यतीन खोत स्टॉल ऑफिशियल असं आपण एक पेज बनवलेला आहे. तर त्या पेजला फॉलो करायचं आहे आणि स्पर्धकांनी नाव नोंदणी आजपासून सुरू करायची आहे. खोत मित्रमंडळ महिला राज्यस्तरीय नारळ लढविणे 2025 तसंच नारळ लढविणे रील स्पर्धा 2025 या सगळ्या कार्यक्रमाचं जे पारितोषिक, जे चषक अनावरण आहे ते दिनांक 7 ऑगस्टला दुपारी 3 वाजता फोकाणा पिंपळ येथे संपन्न होणार आहे. धन्यवाद.